नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण लसावी मसावी या टॉपिकवरील पोलीस भरती दोन हजार चोवीसला जे काही विचारलेले प्रश्न आहेत वेगवेगळ्या स्वरूपाचे, ते प्रश्न आज आपण पाहणार आहोत. पहा, वेळ न घालवता आपण लगेच पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. पहा, तुम्ही दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर दोन हजार तेवीस चोवीसचा विचार करता तीन तीन अंकी चार चार अंकी संख्यांचा लसावी मसावी तुम्हाला विचारायला लागलेले आहेत. त्यामुळे त्या संख्यांचा लसावी मसावी काढताना तुम्हाला कसोट्यांचा आणि पाढ्यांचा आधार घ्यावा लागणार आहे. मग पहा, पहिलं उदाहरण काय आहे, एकशे वीस, तीनशे आणि एकशे पाच या संख्यांचा काय विचारलंय तुम्हाला. पहा, मसावी विचारलाय. मसावी मसावी म्हणजे काय, पहिलं आपण तुम्हाला मसावी आणि लसावी सांगतो. मसावी म्हणजे काय, दिलेल्या दोन किंवा तीन संख्यांना भाग जाणारी, भाग जाणारी म्हणतोय बरं का मी, भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या म्हणजे मसावी. आणि लसावी काय असतं, तर दिलेल्या दोन किंवा तीन संख्यांच्या पाढ्यात येणारी एक लहानात लहान संख्या, आपल्या व्यवहारी भाषेत तुम्हाला मी सांगितलं, लहानात लहान संख्या म्हणजे लसावी होय. मग आता आपल्याला काय विचारलंय, मसावी म्हणजे या तिघांना भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या कोणती विचारते आपल्याला. मग आपण बघूया, आपण एकशे वीस, तीनशे, एकशे पाच, तीनशे, एकशे पाच. मग आता ह्या तिघांनाही भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या कोणती. आता पहा, शून्य आहे एकक स्थानी, शून्य आहे, पाच आहे, म्हणजे याला पाचने भाग जाणार हे तर फिक्स झालं. पाच पेक्षा अजून मोठी एखादी पाचच्या पटीतली संख्या कोणती आहे तर पंधरा आहे. म्हणजे तुम्ही पंधरानेही याला भाग देऊ शकता. का तुम्हाला जर असं वाटत असेल नाही पंधराचा पाढा पाठ तर आपण पाचने देऊ, पण शक्यतो मोठ्यात मोठं दिलेलं कधीही बेटर, लवकर उत्तर येतं. मग आपण पंधरानेच देऊ डायरेक्ट वाटलंच तर. पंधरा आठ एकशे वीस, पंधरा दुने तीस, हा शून्य तसाच, पंधरा सात एकशे पाच. आपल्याला सध्या तरी काय विचारलंय सांगा, मसावी विचारलंय, आपलं काम थांबलेलं आहे. म्हणजे काय, मोठ्यात मोठ्या संख्येनं या तिघांना भाग पंधराने गेला, बरोबर आहे. मग आता परत एकदा या तिघांना भाग जातोय का, नाही जाते, म्हणजे आपला मसावी फिक्स झालेला आहे पंधरा. आणि पुढे जर भाग द्यायचा म्हणलं तर ती लसावीची प्रोसेस असते, पण आपल्याला जेवढं विचारलंय तेवढंच करूया. मसावी काय आला तुमचा पंधरा, ऑप्शन मध्ये आहे का कुठे आहे, उत्तर ऑप्शन क्रमांक एक. जर लसावी काढायचा असेल तर पुढे विचार करायचा, अन्यथा आपल्याला जेवढं विचारलंय तेवढंच करायचं आणि पुढे निघून जायचं. ओके, पुढे बघा आता. आता पहा, हे अशी दोन हजार चोवीस ला आलेली काही एक्झाम्पल आहे. चार चार अंकडी संख्या अशा भल्या मोठ्या मोठ्या दिलेल्या आहेत. काय काय आहे, काय विचारले, पाचशे तेरा, अकराशे चौतीस, बाराशे पंधरा यांचा इथं सुद्धा तुम्हाला मसावी विचारलाय. मसावी म्हणजे काय, दिलेल्या दोन किंवा तीन संख्यांना भाग जाणार एक मोठ्यात मोठी संख्या म्हणजे त्यांचा मसावी असतो. आपण थोडी ऑप्शनकडे नजर मारली तर असं लक्षात येतंय की या संख्यांना शंभर टक्के तीनने किंवा नऊने भाग जात असावा का, तर ऑप्शन सांगतात हो. मी नेहमी सांगत असतो मुलांना, प्रश्न वाचला की पहिली अर्धी नजर थोडीशी ऑप्शनकडे ठेवायची, कारण ऑप्शन बरंच काही सांगून जातात की आपल्याला नक्की कोणी भाग जाणार आहे ते. मग बघू प्रत्यक्षात आपण पाचशे तेरा, अकराशे चौतीस आणि बाराशे पंधरा. आता पहा, एवढ्या मोठ्या संख्येनं पाढा म्हणणं म्हणजे सोपं नाहीये. मग आपण कसोटीचा आधार घेऊ. तीन आणि नऊच्या कसोटी ऑप्शन मध्ये आहेत, तर तीन आणि नऊच्या कसोटीचा आधार घेऊ. आपण बघू बरं तीनने भाग जातोय का. तीनने भाग जाण्यासाठी दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज आपल्याला तीनच्या पटीत असावी लागते. मग पहा बरं, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, चार आणि तीन सात, आठ आणि एक नऊ, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ. म्हणजे एक काम करू आपण, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज ही नऊच्या पटीतली आहे, नऊ आहे किंवा तीनच्या आहे. मग आपण मोठ्यात मोठ्या संख्येचा विचार केला तर आपण नऊने भाग देऊ. मग पहा, नवा पाचा पंचेचाळीस, नवा पाचा पंचेचाळीस, एकावन्न मधनं पंचेचाळीस गेलं किती राहतंय बघा, एकावन्न मधनं पंचेचाळीस गेलं सहा उरते, होतंय त्रेसष्ट, नव्वद सात त्रेसष्ट. परत इकडे बघा, नऊ एके नऊ, उरतो किती दोन, झाले किती तेवीस. परत नऊ दुने अठरा, तेवीस मधनं अठरा गेले उरले किती पाच, झाले चोपन्न, नऊ सक चोपन्न. ओके, परत पहा, नऊ एके नऊ, बारातून नऊ गेले उरले तीन, झाले किती एकतीस. परत नऊ त्रिक सत्तावीस, एकतीस मधनं सत्तावीस गेले उरले चार, आणि नवा पाचा पंचेचाळीस. आता बघा बरं, पुन्हा एकदा ह्या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज ही ही तीनच्या किंवा नऊच्या पटीत येते का? पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, सात आणि पाच बारा, म्हणजे नऊच्या नाही पण तीनच्या पटीत येते, नऊच्या नाही पण तीनच्या पटीत येते. मग तीनने भाग देऊ याला आपण, तीन एके तीन, पाच मधून तीन गेलं दोन राहिलं, तीन नव्वे सत्तावीस. परत तीन चौक बारा, तीन दुने सहा, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा. आता पुन्हा एकदा या तिघांना भाग जातोय का? मी तिघांना म्हणतोय या कारण मसावी विचारलंय. तिघांना पुन्हा एकदा एकाच संख्येने भाग जातोय का? नाही जाते, कारण एकोणीसशे मूळ संख्या आली त्याच्यामध्ये. आपल्याला सध्या तरी मसावी विचारलंय, आपलं काम थांबलेलं आहे, त्याच्या पुढे जायला नको. मग नऊने देखील ह्या तिघांना भाग गेला आणि ह्या तीनने देखील ह्या तिघांना भाग गेला, म्हणजे दिलेल्या या संख्यांचा मसावी विचारात घेतला तर लक्षात ठेवा नऊ गुणिले तीन बरोबर सत्तावीस. पण ऐका, तुम्हाला धोका देण्यासाठी ऑप्शनमध्ये नऊ देखील आहे आणि तीन देखील आहे, त्यामुळे कायम लक्षात ठेवायचं, जोपर्यंत तिघांना भाग जात जातो, जे जे तिघांना भाग देतात ते ते कसा देतात, मसावी देतात. मग सत्तावीस आहे का आपल्याकडे ऑप्शनमध्ये? ऑप्शन क्रमांक एक आहे. उत्तर झाला यांचा मसावी किती झाला, सत्तावीस असा झाला. ओके, पुढचं बघूया. आता बघा तीन घंटा अनुक्रमे, बघा तीन घंटा अनुक्रमे पंधरा सेकंद, अठरा सेकंद आणि पंचवीस सेकंदाच्या फरकाने, बघा पंधरा सेकंद, अठरा सेकंद आणि पंचवीस सेकंदाच्या फरकाने टोले देतात.
टोले देतात एका तासात. आता पहा इथं हे महत्वाचं आहे जास्त, एका तासात त्या तिन्ही घंटा, एका तासात बघा इथं तिन्ही, तर असं पाहिजे होतं तिन्ही घंटा, एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा टोले देतील. ओके, तिन्ही घंटा किती वेळा टोले देतील. मग लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस हे तिन्ही घंटा एकत्रितरित्या किती टोले देतील याचा अर्थ असा असतो की या दिलेल्या ज्या काही संख्या आहेत त्यांचा शिस्तीत लसावी काढणे. काय काढणे? लसावी काढणे. मग कोणत्या कोणत्या तीन संख्येत नेमक्या? पंधरा आहे, अठरा आहे आणि पुन्हा एकदा पंचवीस आहे. मग पंधरा अठरा पंचवीस ला भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे मला सांगा. पंधरा अठरा पंचवीस ला मोठ्यात मोठी भाग जाणारी कोणतीच नाहीये, कारण दोन विषम संख्या एक सम संख्या म्हणजे एकनेच भाग द्यावा लागेल. एक, पंधरा, अठरा आणि पंचवीस. आता तिघांपैकी दोघांना भाग देणारा तीन आहे. काय आहे पहा, तीना पाची पंधरा, अठरा तसाच आणि सॉरी तीना पाची पंधरा, तीन सक अठरा आणि पंचवीस मात्र तसाच, म्हणजे तीनने ह्या दोघांना गेला. परत एकदा तिघांपैकी दोघांना भाग जाणारी संख्या आपल्याकडे आहे का? काय आहे? पाच आहे. मग काय करू आपण, पाच एक पाच, सहा तसाच, पाचा पाचा पंचवीस. आता सध्या आपल्याकडे एकच मिनिट, इथं सहा तासाच राहील, हा सहा तासाच राहील आणि पाच पाचा पाचा पंचवीस. मग आता पहा, एकने या सर्वांना गेला, तीनने दोघांनाच गेला, पाचने या दोघांना गेला. आता काम थांबलंय आपलं. आता आपण यांचा नेमका मसावी काय येतोय ते बघूया. मसावी काय येईल यांचा बघा, एक येईल. मसावी काय येईल? एक. पण यांचा येणारा लसावी ह्या सेकंदात येणार बरं का, कारण या किमती ह्या कशात आहेत? सेकंदात आहे, कायम लक्षात ठेवा. मग आता यांचा लसावी म्हणजे काय, तर जे शिल्लक राहिलेले सगळे अवयव आहेत त्यांचा गुणाकार, म्हणजे हे सर्वजण हे सर्व लसावीत येतात. म्हणजे काय, एक गुणिले तीन गुणिले पाच गुणिले एक गुणिले सहा गुणिले पाच. आता पहा, साया पंचे तीस, तीसा पाचा म्हणजे इथे बघा पाच त्रिक पंधरा, पंधरा सक दीडशे. एक मिनिट आपण साईडला गुणाकार करू. तीन गुणिले पाच गुणिले सहा गुणिले पाच, पाच सक तीस, म्हणजे याचा आला तीस. इकडे पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि तीस किती आलं? चारशे पन्नास. ओके, हे सर्वांचा गुणाकार किती आला? चारशे पन्नास. चांगलं लक्षात ठेवा. चला ठीक आहे, इथं आला लसावी चारशे पन्नास. पण हा लसावी कशात आला रे? सेकंदात आला, कायम लक्षात ठेवा. सेकंदात आला, कायम लक्षात ठेवा. मग मला सांगा त्यांनी किती तासात विचारले? एका तासात. मग हा जर सेकंदात आहे हा तासात आहे तर आपला नियम सांगतो की एकतर दोघं तासात असावेत नाहीतर दोघं सेकंदात असावेत. मग या एका तासाला देखील सेकंदात करून घेऊ. मग एका तासात सेकंद किती असतात बघा, एका तासात तीन हजार सहाशे सेकंद असतात. म्हणजे एका तासात साठ मिनिटं आणि एका मिनिटात साठ सेकंद. मग साठ गुणिले साठ केलं तर एका तासात साधारणतः तीन हजार सहाशे सेकंद येतील. मग इथं आपल्याला टोल्यांची संख्या बरोबर बघा, टोल्यांची संख्या बरोबर एकूण वेळ किती आपल्याकडे तीन हजार सहाशे सेकंद आहेत आणि छेद लसावी किती आलाय आपला चारशे पन्नास आलाय. शून्य शून्य कॅन्सल करू आपण, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ चोक छत्तीस, हा लपलेला शून्य वरती घ्या. मग चाळीस छेद किती आलं तुमचं पाच आलं, पाचने भाग द्या परत, पाच एके पाच पंचे अठ्ठेचाळीस. त्या किती वेळा टोले देतील तर त्या आठ वेळा टोले देतील. ऑप्शन मध्ये कुठं दिसतोय का आठ आहे, ऑप्शन क्रमांक दोन. पण तुम्हाला धोका देण्यासाठी हा पहिलाच ऑप्शन चारशे पन्नास दिलेला आहे त्यांनी, लक्षात ठेवा. पण चारशे पन्नास हा काय आहे तर त्यांचा तो लसावी आहे, म्हणजेच आलेल्या लसावीला एकूण किती वेळ आहे त्या वेळाने काय करायचं, त्या वेळाला लसावीने भागायचं, मग डायरेक्ट तुमचं उत्तर येऊन जातं. ओके, चला पुढं. आता बघा हा एक भारी दोन हजार चोवीस ला आलेला लय भारी प्रश्न आहे. हा आपण नोट्समध्ये याच्या अगोदर शिकवलेला होता की कधी लसावीमध्ये मायनस करायचं, कधी लसावीमध्ये प्लस करायचं, हे सगळे प्रकार ऑलरेडी आपल्या त्या नोट्समध्ये आहेत ज्या शिकवलेल्या बॅचच्या आहेत त्या. मग पहा काय म्हणतंय, एका करंडीतील आंब्याचे सात किंवा पंधरा याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी तीन आंबे उरतात. बघा सात आणि पंधरा याप्रमाणे गट केल्यास आंबे किती उरतायत, तीन उरतात. आता लक्षात ठेवायचं ह्या दोघातून काहीतरी कॉमन बाकी उरतील उरतात, तर त्या करंडीत कमीत कमी किती आंबे आहेत. अजून तुम्हाला थोडीच कन्सेप्ट इथे सांगतो. दिलेल्या लेखी उदाहरणात कमीत कमी लहानात लहान हे शब्द आले की त्या संख्येचा नेहमी लसावी काढायचा, आणि दिलेल्या उदाहरणामध्ये मोठ्यात मोठा जास्तीत जास्त असले शब्द आले की त्यांचा मसावी काढायचा, कायम लक्षात ठेवायचं. मग कोणाचा लसावी काढायचा, सात आणि पंधराचा लसावी काढायचा. मग आता सात आणि पंधराचा जर लसावी काढायचं ठरवलं तर एक तर एक मूळ संख्या आहे आणि एक विषम संख्या आहे, त्यांचा लसावी नेहमीच त्यांच्या गुणाकार एवढा असतो, तरी कळण्यासाठी आपण घेऊ. चला एकने भाग जाईल सातने पंधराने, मग यांचा मसावी किती आला एक, तर यांचा लसावी किती आला पहा, हे सगळ्यांचा गुणाकार एक गुणिले सात गुणिले पंधरा, पंधरा सात तर एकशे पाच आला त्यांचा लसावी. मग एकशे पाच लसावी आला तर त्या लसावीमध्ये किती आंबे उरतायत प्रत्येक वेळेस बघा तीन उरतायत, ते तीन प्लस करायचं, मग आपल्याला ती संख्या काय होऊन जाईल मिळून जाईल. ती संख्या बरोबर इथं वरती लिहितो, ती संख्या बरोबर एकशे पाच अधिक तीन बरोबर एकशे आठ. पण आता मला सांगा एकशे आठ आल्यानंतर आपल्याला त्या करंडीत किती डझन, लक्षात ठेवा इथं किती डझन, किती डझन. आता आपल्याला बघा परत डबल धोका दिलेला आहे, आपण सध्या तिथे काढलेला आहे ती संख्या एकशे आठ आली, पण आपल्याला कशामध्ये विचारले उत्तर डझन डझन डझन. मग एका डझनामध्ये किती असतं सांगा, बारा असते. मग किती डझन असतील तर डझन बरोबर हे एकूण किती आहेत एकशे आठ भागिले भागिले डझनात किती असते बारा असते, बारा एके बारा, बारा नव्व एकशे आठ, म्हणून त्या याच्यात किती असतील बघा, नऊ डझन, नऊ डझन आंबे असतील. हे संपला विषय इथं. ओके, म्हणजे इथं प्रश्नामध्ये दुहेरी धोका देतात, ते मुद्दाम बोलतात वेगळं, विचारतात वेगळं, त्याच्यामुळे प्रश्न सोडवताना गडबड होते. <coughs> किती डझन आपले? नऊ डझन. ऑप्शन मध्ये आहे का कुठे? आहे. ऑप्शन क्रमांक तीन, नऊ डझन असं आलं. ओके, ठीक आहे, चला पुढे जाऊ. <coughs> सत्तर व एकशे पाचचा लसावी दोनशे दहा आहे, तर मसावी किती? इथं सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो, असे तीन जर आले तर डायरेक्ट मसावी बरोबर, डायरेक्ट मसावी बरोबर जोडून असणाऱ्या ज्या दोन संख्या असतील त्या पुढं असू द्या पाठीमागं असू द्या, जोडून असणाऱ्या दोन संख्येला एकटी असणारी संख्या शिस्तीत भागिले करायची. म्हणजे करायचं काय, किंवा तुम्हाला पहिलं सूत्राने सांगतो आणि नंतर तुम्हाला थोडक्यात सांगतो. इथं काय राहतं बघा, इथं पहिली संख्या, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी, हा एक फॉर्म्युला आहे त्याचा. आणि मग तुम्हाला थोडक्यात सांगतो. मग काय पहिली संख्या तुमची सत्तर आहे, गुणिले दुसरी संख्या काय आहे एकशे पाच आहे, मसावी माहीत नाहीये, लसावी दोनशे दहा दिला आहे. मग हा गुणाकारात आहे तोपर्यंत या दोघांचा मोठा गुणाकार करू नका, तो गुणाकारात इकडे येऊन भागाकारात आणा. मग सत्तर गुणिले एकशे पाच भागिले, एक मिनिट, एकशे पाच भागिले दोनशे दहा बरोबर एक्स, शून्याला शून्य गेला, पहा सात एक सात, सात त्रिक एकवीस, क्लिअर? बघा शून्य शून्य गेला, सात त्रिक एकवीस, तीनने भाग देऊ, तीन त्रिक नऊ, एक उरला, तीना पाचही पंधरा, एक्स is equal to पस्तीस असं त्याचं उत्तर येऊन गेलं. आहे का ऑप्शन मध्ये आपल्या पस्तीस कुठं बघा बरं आहे, ऑप्शन क्रमांक चार. पण एवढं मोठं करत बसायचं नाही, वेळ जातो याच्यामध्ये खूप. मग डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने तर सांगतो की डायरेक्ट मसावी बरोबर, मसावी बरोबर जोडून असणाऱ्या ज्या दोन संख्या असतील त्याला एकटी असणारी संख्या, मग ती पुढं असू द्या अगर मागं असू द्या, भागिले करायची. म्हणजे काय, सत्तर गुणिले एकशे पाच भागिले दोनशे दहा करायचं, शून्य शून्य गेला, सात एक सात, सात त्रिक एकवीस, तीन त्रिक नऊ, एक उरतोय, पंधरा होतोय, तीना पाचही पंधरा. मग दुसरी संख्या बरोबर, किंवा तुम्हाला काय विचारलंय मसावी, मसावी बरोबर तुमचं काय येऊन गेलं बघा तिथं पस्तीस असं येऊन गेलं. मग हे एवढं सूत्र वापरण्याची तुम्हाला गरज नाही, डायरेक्ट त्यांना पुढे जावा. ओके ठीक आहे, चला पुढे जाऊ. पहा, दोन क्रमवार संख्यांचा लसावी बहात्तर आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता तुम्हाला इथं पहिली कन्सेप्ट सांगतो, मूळ संख्यांचा. बघा परीक्षेला विचारणारे सारखे सारखे ह्या कन्सेप्टवर प्रश्न. मूळ संख्यांचा मसावी नेहमीच एक असतो, तर लसावी त्या दिलेल्या संख्येच्या गुणाकार एवढा असतो. क्रमवार संख्यांचा मसावी नेहमीच त्या संख्येच्या गुणाकार एवढा असतो, तर लस मसावी सॉरी लसावी गुणाकार एवढा असतो, तर मसावी नेहमीच एक असतो. आता आपल्याला काय म्हणले रे, दोन क्रमवार संख्यांचा लसावी बहात्तर आहे, याचाच अर्थ कुठल्या दोन संख्यांचा गुणाकार बहात्तर आहे. लसावी म्हणजेच काय असतो, त्या दोन संख्यांचा गुणाकार असतो. मग इथं मला सांगा कुठल्या दोन संख्यांचा गुणाकार ऑप्शन मधल्या बहात्तर येतो ते सांगा मला. इथं सात आठ छप्पन, आठ नवे बहात्तर, नऊ दहा नव्वद, साई सात बेचाळीस. इथंच येतो तुमचा आठ गुणिले नऊ केला तर बहात्तर येतो. मग क्रमवार संख्यांचा लसावी, क्रमवार संख्यांचा लसावी नेहमीच त्या संख्यांच्या गुणाकारा एवढा, तर मसावी नेहमीच एक असतो, कायम लक्षात ठेवा. ओके, म्हणून उत्तर आहे आठ आणि नऊ ही जोडीचा गुणाकार. कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार बहात्तर येतो, तो गुणाकार म्हणजेच त्यांचा लसावी असतो. गुणाकार म्हणजेच त्यांचा काय असतो, लसावी असतो. ओके, म्हणजे उत्तर काय असेल तुमचं आठ आणि नऊ. पहा, दोन संख्यांचा मसावी सहा असून त्यांचा लसावी बहात्तर आहे, त्या संख्या तीन चार याप्रमाणे आहेत, तर त्या संख्या तुम्हाला इथं पण एक सोप्या सोपी पद्धत सांगतो. जेव्हा गुणोत्तर असेल तुमच्याकडे आणि तुमच्याकडे मसावी असेल तेव्हा त्या संख्या काढणं फार सोपं असतं. मग त्या संख्या बरोबर बघा, त्या संख्या बरोबर आपल्याला गुणोत्तर काय मला सांगा, तीनास चार आहे. तीनास किती आहे, चार. ह्याला नेहमीच मसावीने गुणायचं. कशाने गुणायचं, मसावीने. मसावी किती आहे आपला बघा बरं, इथं सहा आहे मसावी. याला पण गुणिले सहा करायचं आणि याला पण गुणिले सहा करायचं. साईन त्रिक अठरा आणि साईन चौक चोवीस, म्हणजे त्या दोन संख्या अठरा आणि चोवीस. ऑप्शन मध्ये कुठं दिसतंय का तुम्हाला अठरा चोवीस आहे, ऑप्शन क्रमांक तीन अठरा चोवीस. वेळ घालवायचा नाही. तीन एक्स तीन एक्स गुणिले चार एक्स बरोबर सहा गुणिले बहात्तर, अजिबात वेळ घालवायचा नाही. गुणोत्तर असेल आणि तुमच्याकडे मसावी असेल तर दिलेल्या गुणोत्तराला मसावीने गुणायचं, बरोबर तुमच्या त्या संख्या इथं भेटून जातील. बघा इथं लिहितो मी त्या संख्या अठरा आणि चोवीस लिहून टाकतो. ओके, पुढचं बघूया. आता बघा सगळ्यात भारी दशांश अपूर्णांकातील संख्यांचा लसावी मसावी. पहिले याचे पॉईंट काढून टाकायचे. काय विचारले आपल्याला, झिरो पॉईंट एक पॉईंट सहा, झिरो पॉईंट बत्तीस, झिरो पॉईंट झिरो अठ्ठेचाळीस यांचा लसावी विचारलाय बरं का. लसावी लसावी लसावी. आता पहिल्यांदा आपण पॉईंट काढून टाकूया. म्हणजे काय करायचं, एक पॉईंट सहा इथं काय नसतो म्हणजे एक आहे. परत इकडे बघा झिरो पॉईंट बत्तीस, एक मिनिट, झिरो पॉईंट बत्तीस काय नसतो म्हणजे छेदात एक आहे. परत झिरो पॉईंट झिरो अठ्ठेचाळीस काय नसतो म्हणजे छेदात एक आहे. आता लक्षात ठेवा अंशात पॉईंटच्या उजवीकडे किती घर आहेत, पलीकडे एक आहे. मग माझं उत्तर झालं इथं सोळा छेद दहा.
परत इथं पॉईंटच्या उजवीकडे किती घर आहे ती दोन. इथं माझं उत्तर झालं पॉईंट काढल्यानंतर बत्तीस छेद शंभर. त्याच्यानंतर इथे पॉईंटच्या पुढे किती घर आहे ती तीन. मग माझं उत्तर झालं अठ्ठेचाळीस छेद हजार. म्हणजे अंशात जेवढे पॉईंटच्या उजवीकडे घर आहेत तेवढे एक वरती शून्य द्यायचे, पॉईंट निघून जातात, संख्या साधी बनती आणि मग आपल्याला लसावी मसावी काढणं सोपं झालं. कोणते कोणाचा लसावी मसावी काढायचे? सोळा बत्तीस अठ्ठेचाळीसचा, सोळा बत्तीस अठ्ठेचाळीसचा. ह्या तिघांच्या ह्या पाड्यात म्हणजे या तिन्ही संख्या कुठल्या एका संख्येच्या पाड्यात येतात, मोठ्यात मोठ्या संख्येच्या कोणत्या, किंवा कोणत्या एका मोठ्यात मोठ्या संख्येने तिघांना भाग जाऊ शकतो. इथंच आपल्याकडे संख्या आहे, कोणत्या आहे? सोळा. मग सोळानेच आपण भाग देऊ शकतो. सोळा एके सोळा, सोळा दुने बत्तीस आणि सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. बघा सोळा एक सोळा, सोळा दुने बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस ह्या मोठ्यात मोठ्या संख्येनं या तिघांना देखील भाग गेला. मग आता मला सांगा पुन्हा एकदा ह्या तिघांना भाग जातोय का? नाहीये. तिघांपैकी दोघांना जातोय का? नाहीये. मग आता अशा वेळेस करायचं काय, तर हा तिघांना एकत्रित भाग देणार आहे, तो झाला मसावी. मसावी किती झाला बघा आपला सोळा. तर आपला लसावी काय होऊन जाईल बघा, हे जे सगळे कार्यकर्ते असतात ते लसावी असतात बघा. म्हणजे सोळा गुणिले एक गुणिले दोन गुणिले तीन, मग सोळा एके सोळा, सोळा दुने बत्तीस, एक मिनिट तीन आहे इथं, तीन दुने सहा, सोळा सक शहाण्णव. आता ऐका, आपला नियम काय सांगतो, प्रश्न जर दशांश अपूर्णांकात असेल तर माझं येणारं उत्तर सुद्धा दशांश अपूर्णांकातच पाहिजे. मग मसावी किमतीने कसा आहे हो, छोटा आहे. मग या ऑप्शन मधला म्हणजे पॉईंट काढलेल्यांपैकी मोठी संख्या त्याच्याकडे लावायची. मसावी किमतीने लहान आहे ना, मग छेदातली इथली मोठी संख्या घ्यायची. किती आहे ती मोठी संख्या? हजार आहे. मग एक वरती किती शून्य आहे त्याचे सांगा, तीन शून्य. मग उजवीकडे तीन घरं सोडचाल, झिरो पॉईंट झिरो सोळा हा तुमचा झाला मसावी. क्लिअर? सोपं आहे की नाही बघा. त्याच्यानंतर लसावी किमतीने कसा असतो सांगा, मोठा. मग यापैकी छेदातली लहान संख्या घ्यायची. कोण आहे लहान संख्या? दहा. ती याच्या सोबत घ्यायची दहा. मग आता एक वरती किती शून्य आहे तुमच्याकडे? एक. उजवीकडे किती घर सोडचाल? एक. नऊ पॉईंट सहा तुमचं झाला हा लसावी नऊ पॉईंट सहा. परत तुमच्या मनात अजून एक प्रश्न येईल की बाबा इकडे सगळं समानच असतं तर, म्हणजे दहा दहा दहाच असतं तर, शंभर शंभर शंभरच असतं तर, हजार हजार हजारच असतं तर, तेच घेतलं असतं दोघांमध्ये. पण जेव्हा सेम नसेल, भिन्न असतील, तेव्हा मसावी किमतीने लहान असतो म्हणून मोठी संख्या घ्यायची, लसावी किमतीने मोठा असतो म्हणून लहान संख्या छेदातली घ्यायची, पॉईंटमध्ये द्यायचं. मग आपला लसावी काय आला आपला इथं नऊ पॉईंट सहा. लसावीच विचारलाय का लसावी? नऊ पॉईंट सहा ऑप्शन मध्ये कुठे आहे? इथे. उत्तर क्लिअर. ओके, ठीक आहे, पुढचं बघू. आता बघा एकशे चव्वेचाळीस आणि तीनशे ते चारशे यांच्या दरम्यानची संख्या, बघा तीनशे ते चारशे यांच्या दरम्यानची संख्या यांचा मसावी बहात्तर आहे, तर ती संख्या कोणती? बघा लय भारी प्रश्न आहे हा, कारण इथं कोणतं सूत्र वापरता येत नाही, काय करता येत नाही, मग नेमकं करायचं काय? त्यांनी सांगितलेलं आहे की एक संख्या एकशे चव्वेचाळीस आहे. बघा एक संख्या किती आहे? एकशे चव्वेचाळीस आहे, आणि जी काही दुसरी संख्या आहे दुसरी संख्या आहे ती आहे तीनशे आणि चारशेच्या मध्ये, आणि तिला बहात्तरने भाग जातो. तीनशे आणि चारशेच्या मध्ये आहे आणि तिला कितीने भाग जातो? बहात्तरने भाग जातो, कारण तो मसावी आहे ना, मग बहात्तरने भाग गेला पाहिजे तिला. आता बघा मग ह्या तीनशे आणि चारशेच्या मध्ये बसणारी कुठली संख्या आहे? पहिला नसणारी बाजूला काढू, दोनशे साठ कधीच उत्तर येणार नाही. मग तीनशे दहा एक आहे, तीनशे चाळीस एक आहे आणि तीनशे साठ एक आहे. मग इथं साधंसं लॉजिक वापरायचं की पर्यायातील, बघा इथं लिहितो मी, पर्यायातील बहात्तरने भाग जाणारी संख्या शोधायची, बहात्तरने भाग जाणारी संख्या. मग बघा बरं पर्यायातील बहात्तरने भाग जाणारी, बहात्तरच्या पटीतली तीनशे दहा काही नाहीये, झाला कट लगेच. बहात्तरच्या पटीतला काही तीनशे चाळीस नाहीये, झाला कट. मग बहात्तरने तीनशे साठ ला मात्र भाग जातो. बघा छत्तीस दुने बहात्तर म्हणजे बेन दहा वीस म्हणजे गेला छत्तीस, बहात्तर पाचा वगैरे काहीतरी तीनशे साठ होऊन जाते तुमचं. म्हणजे बहात्तरने भाग जाणारी, बहात्तरने भाग जाणारी कोणती संख्या आहे ती? तर तीनशे साठ आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक एक. शिवाय हा तीनशे साठ तीनशे ते चारशेच्या दरम्यान बसतोय, दोघांच्या मध्ये बसतोय, म्हणजे उत्तर आपलं झालं तीनशे साठ. बस थोडक्यात पुढे जायचं, जास्त विचार करत बसायचा नाही. परत बघा तीन संख्यांचे गुणोत्तर एकास दोनास तीन आहे आणि त्यांचा मसावी त्यांचा मसावी बारा असल्यास, आता बघा ह्याच्या अगोदरच सांगितलं होतं बघा मी, त्यांचा मसावी सहा, त्याच्यानंतर लसावी बहात्तर आणि त्यांचं गुणोत्तर तीन चार दिलं होतं, संख्या काढायला शिकवलं होतं. जर गुणोत्तर असेल तुमच्याकडे आणि मसावी असेल तर संख्या काढणं सोपं आहे. त्या गुणोत्तराला प्रत्येकाला मसावीने गुणायचं, म्हणजे काय, एकास तीनास, एक मिनिट, एकास दोनास तीन, ह्यांना काय करायचं माहितीये का? त्या संख्या काढण्यासाठी बघा इथं लिहितो मी, त्या संख्या काढण्यासाठी शिस्तीत मसावीने गुणायचं. कशाने गुणायचं? मसावीने. मसावी काय सांगा आपला? बारा. पहिल्या संख्येला बाराने गुणायचं, मग बारा एक किती झाला? बारा. परत यालाही बारानेच गुणायचं मसावीनेच, बारा दुने काय झाला तुमचा चोवीस, यालाही मसावीनेच गुणायचं, बारा त्रिक काय झाला छत्तीस. म्हणजे त्या तीन संख्या कोणत्या आहेत? बारा चोवीस छत्तीस. ऑप्शन मध्ये बघा कुठे दिसतोय का बारा चोवीस छत्तीस, इथे आहे पहा बारा चोवीस छत्तीस, ऑप्शन क्रमांक चार. संपला विषय. गुणोत्तर आहे, मसावी आहे, कोणताही विचार न करता त्या संख्या काढण्यासाठी त्या संख्या काढण्यासाठी मसावीने गुणायचं आणि त्या संख्येचं उत्तर घेऊन टाकायचं. ओके, पुढे बघूया.
ठीक आहे, आजचा झालेला भाग आपण पहा. जे काही चोवीसचे उदाहरण आहे ते आपल्या नोट्समध्ये शंभर टक्के आहे, कारण आपण घेतानाच वेगवेगळे आपल्या त्यांचे तीन चार पुस्तकातून नोट्स बनवलेले आहेत. प्लस आपण पाठीमागं झालेल्या बारा तेरा वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा संदर्भ घेतो आणि त्या पद्धतीच्या मुलांना आपण नोट्स देतो. त्याच्यामुळे आपल्या नोट्सच्या बाहेर बावीस असो, एकवीस प्रश्न पेपर असो, बावीस तेवीसचा असो, चोवीसचा असो, एकही प्रश्न आपण त्या नोट्सच्या बाहेर जाऊन दिलेला नाही. पहा, लवकरच आपल्या लवकरच आमची बेसिक ते ॲडव्हान्स अपडेट पोलीस भरती व इतर सर्व सरळ सेवा भरतीसाठी अपडेट आमची ऑनलाईन बॅच दोन हजार पंचवीस लवकरच येते. ओके, काही अडचण आली तर या नंबरवर संपर्क साधा. आणि आमचा हा टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल हा आहे की Vikram Nitave Maths and Reasoning Pune, हा टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, म्हणजे व्हिडिओची आणि वेगवेगळे अपडेट तुम्हाला लवकर पोहोचेल. ओके, धन्यवाद.